Guys, welcome back new vlog. आणि खूप दिवसांनी आज व्लॉग बनवती. आज अ, बाहेर चालली आहे, चालली आहेत बघा.
संडेला नाही ग, सॅटर्डेला.
दिसतंय का तुम्हाला? हे बघा, आता मी आवाज दिला,
खोपड़ी तो साले का।
एकांना लागेल म्हणतीये. भांडतायत, मी त्याला आवाज दिला. का भांडताय रे इकडे?
पैसे घेतले त्याने दीडशे रुपये माझ्याकडून. अहो, काकू, याच्या मित्राने त्यांनी चोरून आणले आम्हाला सगळ्यांना पार्टी दिली.
तुम्ही त्याचे चोर नव्हता आणले, त्याला पण विचार वाटलं तर.
आणि आणले त्या मित्राचे पैसे आणि आम्हाला पार्टी दिली आणि नंतर
हा, विचारायचं का त्याला? त्याला घेऊन यायचं का इकडं?
तुम्ही दोघं एकाच ठिक- एकाच ठिकाणी राहता का?
हा, चल चल. नाही, हा कुठं राहतो?
मग त्याने तुझे पैसे कसे चोरले?
हा त्याच्या, हा माझ्या शाळेत आहे.
शाळेत काय खोटं बोलतो?
बघा ना.
गौरव शाळेत नाही तू?
गौरीची नाही, तुझ्या शाळेत आहे का?
हा, मग तू कशाला आले तर?
चालू आहे. खरं सांग, तू पैसे घेतले का त्याचे?
अहो काकू, आले खोटं बोलतोय हो.
मी नाही घेतले. त्याला काय याच्या गल्लीतले मुलं पण याच्या साईडने चल जा गौरव
माझी माझी मम्मी मागते. हा चल, हा चल
जा मग
घेऊन.
चल की मग.
तुझ्या मम्मीकडे याला घेऊन जा. भांडणं नका करू असं रस्त्यात.
माझी मम्मी नाही घरी, माझी मम्मी कामाला गेली.
रस्त्यात भांडणं नको करू. त्याला लागलं तर तुला प्रॉब्लेम होईल, तुला लागलं तर
त्याला मारत नाही हो काकू मी. त्याला म्हणतोय चल तिकडं आपण सॉल्व करू तर.
दाखव तुझ्याकडे पैसे ते.
नाही येत.
अहो लय पैसे खायला घेऊन येत होतो, दोनशे दोनशे रुपये घेऊन येत होतो.
कुठून येतो एवढे पैसे?
मी नाही घेत, काय खोटं बोलतो?
नाही ना तू नाही. हा चल विचार, चल इकडं. आता कसं कोण नंबर?
तू बघितले आणि तुझे पैसे घेत
हा बघितलंय की अहो, मी हाताने दिलेत त्याला.
तू पैसे दिले?
हा, मी हाताने दिले याला. हा, हा, म्हणलं मी नंतर देतो तुला. नंतर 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 कवा कवा झाला.
ते हेच काय बाबांची शपथ, तू पैसे दे.
हा चल, हा साईबाबांची शपथ, खोटं नाही बोलत मी. हा बहिणीची बरी शपथ.
ए, असं नाही बोलायचं. बहिणीची मरी शपथ कशाला खायचं?
अहो, आता नाही होईल तुम्ही काय खोटं बोलत.
तू घेतले का त्याचे पैसे?
काय याने काय केलं बघा, याच्या मित्राकडनं यांना ठेवायला पैसे आणले, बागेत आला आणि मग याचे मित्र म्हटलं पार्टी दे.
खरं खरं सांग. हा.
हे दोघांनी ते- त्या- त्याच्या मित्रांनी त्याने कुठे तर नेलं आणि काहीतरी सांगितलं. मग तो म्हटलं चला आपण बिर्याणीची पार्टी करू. बिर्याणीची पार्टी केली.
हा, मी यांना म्हणलेलो पण की माझे पैसे नाही, दुसऱ्याचे आहेत, मी मागणार तेव्हा द्या मला.
तू खाल्ल्याच्या नंतर.
तुझ्याकडे कुठून पैसे आले? तुझ्याकडून?
हा, मला त्यांनी दिले त्या मारवाडी.
या या, खाली आलो, खाली आलो आम्ही.
हॅलो. हा हा, आले आले हो.
हा.
डायरेक्ट शिकायला काय?
आई हाय कर.
हाय.
आई आणि मी मॅचिंग मॅचिंग झालोय, ब्राऊन ब्राऊन.
अं, मला काय माहिती, मग मी दुसरं घातला होता, पण जरा त्या हाताला लय ढिल्ला होता.
हा, अगं मला एसीने लगेच कान बिन काय माहिती सहनच होत नाही आता.
खो खो काय माहित गो बाबे बाबे काय माहित.
गप ना.
आता काय म्हणत होती तू आईला?
आ- सांग की आईला. आई म्हणती काय? सांग सांग.
काय म्हणली?
ही म्हणते आई रुसली वाटतं आणि अण्णांनी बडबड केली म्हणून रुसली म्हणती
हा, कोण म्हणत होता?
आनंद.
नाही नाही, कोण म्हणत होता?
ए, पहिलं कोण म्हणलं?
तू.
नाही नाही, तू रुसली म्हणलीस का?
मी म्हण आई रुसली म्हणली का तू? आई
कुठं?
तू काय म्हणली?
म्हणती आई फुगली आहे बघ की.
अये, बघ ग, मला असं म्हणतात का सोनं?
बघ, आई तुला असं म्हणली.
ही म्हणली अण्णांनी बडबड केली असेल.
नाही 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 नाही, तू पहिली म्हणलीस.
बघ की गो.
हा, आगाऊपणा करते होय.
ही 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 खोटाडी, ही ही खोटाडी, ही खोटाडी,
दार नीट लावलं का?
हा, लागलं.
खोटाडी.
तू हाँ पता है, पता है।
म्हणजे क्लासलाच जात नाही आणि मग तू मॉनिटर आहे तर बाई म्हणते मॉनिटर नाही येते.
सगळ्यांना संध्याकाळी जातच नाही. आणि मग परवा स्विमिंगला.
स्विमिंगला पण लिप बीप बरोबर आहे ते.
आईस्क्रीम घेतली आहे.
काय
लेस का नाही लिप बाम?
नाहीच बाई, ते सुटतंय सारखं.
लिफ्टमध्ये.
का बरं?
मी म्हणतो जरा थोडंसं काढ.
तर गाईज, मी तुम्हाला म्हटलं ना, तर आम्ही आमच्या ताईकडे आलो आहे. ही अलका ताई आहे, माझ्या मावशीची मुलगी आणि बरेच दिवस झाला तिच्याकडे यायचं होतं, काही कामानिमित्त आलो आहे.
मी निवांत येईल ग मावशी. अगं भाग लागलं
आणि इकडे बघा नाश्ता.
दादू
हाय कर अलका ताई,
अवतार धावतो ना.
कर ग हाय.
आणि सर तिचे रील काढायला लय भारी भारी आहे.
ए, खाली पडन मोबाईल.
हा, एकच फोन आहे तुझा. हा.
हा मग.
तर बघा, ही माझ्या मावशीची मुलगी अलकाताई
नाही ते झालं व्हिडिओ.
ती ना.
आणि ही आय नाकाना लाजू, सगळे लाज. चला, छकुली छकुली पूनम आहे.
चकुली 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 चकुली. अगं चकुली चकुली आहे ना.
अरे दाखवलं की.
आई, आई, चल बागेत जाऊ.
तर गाईज, आता मी ताईकडे आले होते
आई,
अवतार बघा
आणि आता
आई,
ताईचा. काय नाही,
काही नाही,
आई,
घरी असतो.
हा, घरी सगळे असेच असतात,
चल बागेत.
मग
आम्ही पण असेच असतो.
आई, आई, चल बाग.
तर आता ताईच्या इथे आलो होतो, जरा भेटलो आणि आता निघतोय.
तू खरंच राहा, मग मी सोडन तुला.
ताईच्या इथं पाहुणचार घेतला. काय म्हणते ताई?
नाहीतर एक काम कर, उद्या सॅटर्डे आहे ना, उद्या ये संध्याकाळी.
हिला इथंच ठेवणार आहे आणि आम्ही.
उद्या मला पण दोन दिवस मला सुट्टी आहे.
मग ह्यांना पण सुट्टी आहे, मग निवांत सगळे खेळ आता तिथं.
राहशील का तू?
हा.
आहे ना, दोन दोन दादा आहे ना तुला.
अगं इथं सगळे अकरा वाजेपर्यंत खेळतात. अगं रात्री
बघ, खाली पार्किंग आहे, तिथे खेळायला बघ, दोन दोन डॉगी आहेत.
पार्किंग नाही तिकडे बघ, ती समोर आहे ना ते गार्डन, त्या स्लाइड बीट तिथं लय खेळायला पोरी येतील बघ.
हा
आता येतील सगळे
आता सगळे आता हे लोक जातात
हा ना.
पटपट सगळे.
ना दहा वाजता वर येतात.
हा ना, हे लोक जातील ना दहाला येईल वरती.
त्यांचे पप्पा येतील तेव्हा दहा वाजता.
आमच्या इथं पण.
आणि येतं मला.
स्वामी आहे का? बसू दे ना स्वामी. अगं
त्यांना या त्याला.
दीदी, घे का त्याला.
काय रे, शोधतोय का?
दीदी,
तिला भीती वाटते, ते वाजतंय ना त्यांची.
काय हेला? हेला काय आहे? हेला काय झालं हेला? य य य य य य य काय नाही, काय नाही, य दीदी नको, दीदी तुटून जाईल.
अगं तिला असं वाटतं की तिथं काहीतरी आहे.
बस जाऊ.
म्हणून तर ते बंद केलं होतं.
कशी घाबरतय. भेळ खाल्ली आम्ही इथून, आता घरी चाललोय.